काल आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की युवा सेनेचे पदाधिकारी दीपेशजी म्हात्रे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की जी मॅरेथॉन झाली ही खड्ड्यात मॅरेथॉन झाली. मला त्यांना या प्रश्नावर विचारायचं आहे की जी तुम्ही म्हणता जी खड्ड्यात मॅरेथॉन झाली ते खड्डे कोणामुळे पडले? जो सत्तावीस गावांना जो अमृत योजनेमार्फत जे खड्डे अमृत योजनेचे जे काम चालू झालं हां त्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी एकशे पंचेचाळीस करोड रुपये दिले खड्डे बुजवायला. त्याची टक्केवारी कोणी खाल्ली आणि कोणामुळे ते काम रखडलं हे पहिले ह्याचं पहिले उत्तर द्या. मग मग आम्हाला विचारा की खड्डे खड्डेमय मॅरेथॉन झाली ही पोटदुखी आहे, ही त्यांची पोटदुखी आहे. त्यांनी दुसरं विचारलं की कोकणचा रस्ता, माझं म्हणणं आहे दादाकडे रवींद्र चव्हाण साहेबांकडे हे दोन वर्ष को हा कोकण हायवेचा रस्त्याचं काम चालू आहे. त्यात तुम्ही पाहिलं सावंतवाडीपर्यंत राजापूरपर्यंत रस्ता पूर्ण झालेला आहे आणि पनवेलपासून जवळजवळ तो महा याच्यापर्यंत महा चिपळूणपर्यंत असं झालेला आहे. म्हणजे हे इथपर्यंत काम हे दोन वर्ष झालेलं आहे. मग तुम्ही एवढंच तुम्हाला होतं, मग तुम्ही बा दोन वर्ष सोडून मागच्या वेळी का ना विचारलं कोणाला तुम्ही की रस्ता का ना झाला? म्हणजे तुम्ही टार्गेट करता का? युती युती म्हणवता आणि टार्गेट करता का आमच्याशी? हेच त्यांना विचारलं की तू युती धर्म पाळायचा असेल तर सर्वांनी पाळला पाहिजे, जर नसेल तर तुम्ही तुम्ही पण सांगा तसंच.
डोंबिवली.
नाही, इच्छुक त्यांनी व्हावं, प्रत्येकाला इच्छुक व्हायचा अधिकार आहे, पण युती असेल तर रवींद्र चव्हाणच आहेत. रवींद्र चव्हाणचं काम, रवींद्र चव्हाणचं लोक लोकांची लोकांपर्यंत पोचण्याची कुवत ही त्या विधानसभेतून कोणाच्याकडे नाही आहे. त्यांनी काय काम केलं आहे, ते कसे कसे फिरतात हे स आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
लोकसभेत सर्व एकत्र होते, आता विधानसभेच्या पूर्वी काय झालं?
हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. आम्ही तर त्यांच्याशी एकनिष्ठेने वागतोय. लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी बघितलं की भारतीय जनता पार्टी त्यांच्या खांद्याला खांदा लावून फिरत होती. जितके कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे सर्व तिन्ही विधानसभेमध्ये फिरत होते तसे कुठेच फिरत नव्हते. पण त्यानंतर लगेच इलेक्शन झालं, आमचे निरंजनजी डावकर साहेब उभे राहिले. म्हणजे मी स्वतः या कल्याण ग्रामीणमध्ये काम करतो, मला कुठेच शिवसेनेचा एखादा पदाधिकारी आमच्याबरोबर एखाद्या मतदाराकडे फिरला असं आढळलं नाही.
त्यामुळे हा प्रश्न तुम्ही जाऊन त्यांना पहिले विचारा.
आता भाजपची काय भूमिका असणार?
तुमचं असं म्हणणं आहे की शिवसेनेने काम नाही केलं का, जसं करायला पाहिजे तसं?
हां, माझं तेच म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला आमच्याबरोबर डावखरे साहेबांच्या इलेक्शनला आमच्याबरोबर त्यांनी तेवढं काम केलं नाही.
आता भाजपची भूमिका काय असणार याबाबत?
हे भावाचीच भूमिका ही आमचे नेते ठरवतील. मी मी एक छोटा कार्यकर्ता आहे. माझ्या नेत्याला बोलले त्यामुळे मी त्यांना उत्तर देणं मला भाग होतं. माझा नेता हे माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे, माझ्या पक्षाचा तो मानबिंदू आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्याविषयी जो जो बोलेल त्यांना आम्ही प्रत्युत्तर करणार.